लोकशाही दिनाचा अ, प्रारंभ दौंड तालुक्याचे प्रांताधिकारी अ, मुल्ला सर, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब.
दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण जगभर पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे आज यवत येथे पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्रांत साहेब, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय तहसीलदार साहेब, तसेच अखिल ग्राहक पंचायत दौंड तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री प्रमोदजी शितोळे साहेब, तसेच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कृषी अधिकारी माननीय माने साहेब, तसेच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय मिसाळ साहेब, मंचावर सर्व उपस्थित मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत करतो, तसेच पुष्पगुच्छाने सुद्धा स्वागत करण्यात येईल. सन्माननीय अध्यक्ष प्रांत साहेबांचे स्वागत राष्ट्रवाद दुकानदार संघटनेचे उपाध्यक्ष श्री नवले नाना हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय बीडीओ सर यांचे स्वागत श्री तांबोळीजी करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच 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 आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी म्हणून तालुका पंचायत दौंड ग्राहक मंचाचे अध्यक्ष श्री सन्माननीय प्रमोदजी शितोळे यांचे स्वागत श्री दिवेकरजी करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सदर कार्यक्रमाला उपस्थित सर्व रास्तभाव दुकानदार तसेच सदर यवत या मंडळ क्षेत्रातील सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं तसेच प्रमुख सर्व कार्यालयीन प्रमुख यांचं सुद्धा मी शब्द सुमानाने स्वागत करतो.
प्रथम सगळ्यांना शुभेच्छा. आपण हे सन्मान्य व्यासपीठ आहे, ग्राहक अध्यक्ष शितोळे साहेब त्यांनी आता चांगलं मार्गदर्शन केलं. चांगलं एवढ्यासाठीच म्हणायचं मला की लोकांना माहीतच नाही असा कायदा आहे. दुसरी गोष्ट, हा कायदा कधी पास झाला? एकोणीसशे शहाऐंशी ला संसदेत पास झालेला आहे. आणि कायदा काय सांगतो की समजा एखादी वस्तू एखाद्या कंपनीने तयार केली तर त्याची काहीतरी अटी शर्तीवर असतात किंवा ही कंपनीची व्हॅलिडिटी एवढी आहे, ते एवढ्या दिवस टिकणार. जसं आपण औषध घेतो, औषधावरचे कुणीही बघत नाही बघा, एक्सपायरी डेट कुणी बघत नाही, पण बघितले पाहिजे ग्राहकांनी, तेवढं तर बघितलं पाहिजे. आणि जी किंमत असते त्याच्यावर मॅक्झिमम रिटेल प्राइस असते, म्हणजे ती मॅक्झिमम आहे, त्याच्या पुढे विकता येत नाही पण खाली विकता येते, ही माहित नसते आपल्याला. वाटतं तीच किंमत आहे त्याची, किंमत त्यापेक्षाही कमी असते. आपण जर मागितलं आता मेडिकलमध्ये वगैरे गेलं तर बघा दहा टक्के पाच टक्के पंधरा टक्के डिस्काउंट देतात काही मेडिकल. म्हणजे काय त्याच्यानुसार फक्त एवढंच की जागरूक आहे जे आहे ते सामान्य माणूस काय म्हणतो, कुठं जायचं करायचंय, काय किती शंभर रुपयाचं आहे किंवा दोनशे रुपये. आता तुम्ही सुभाष साहेब सांगितलं बारा लाखाचं काय बरोबर आहे, बारा लाखाचं झालं तर समजा त्यांच्याकडे पैसे नसतील, ज्याकडे पैसे भरपूर आहेत ते म्हणते जाऊ दे काय दुसरं. म्हणून या ग्राहक पंचायतीचे मोठमोठे निर्णय आलेले आहेत. आताच आपण तालुक्यातलं सांगितलं, नगर जिल्ह्यातलं सांगितलं, पण असे बरेच निर्णय असे आले की त्याला खरंच न्याय मिळतो. जर ट्रॅक्टरला ॲव्हरेज जरी दोन दिला आणि एक पडला तर त्याला फक्त बघावं लागतं वस्तुस्थिती जाऊन. त्यामुळे आजच्या ग्राहक दिनाला आपण एवढंच करूया की जे आहे त्याच्यानुसार सगळ्यांनी जागरूकपणे काम करायचं. म्हणजे उगा एका मागे मागे लागल्यावर लागायचं नाही त्याचं काम, पण त्याचं काय वस्तुस्थिती असेल तर तेवढं करायला काय अडचण नाही त्याच्यात. म्हणजे कुठल्याही गोष्टीत जेवढं तुम्हाला जे आणि हक्कासाठी न्याय न्यायासाठी भांडणं म्हणजे तक्रार करणं म्हणजे भांडण नाही. भांडण कुणाला म्हणतो आपण? त्याला काही कारण नसताना भांडण त्याला भांडण म्हणतो. पण जो हक्कासाठी लढतो त्याला भांडण म्हणत नाही, तो हक्कासाठी लढत असतो. त्यामुळे थोड्या थोड्या गोष्टीला जर बघितलं तर त्याच्यानुसार करून घ्या. आणि ग्राहक हा जागरूक, आता टीव्हीवर किंवा रेडिओवर मुलाखत लागते बघा, जागो ग्राहक जागो, ती कोणीच ऐकत नाही. मग जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. म्हणून आपण कसं आहे, आपली माणस माणसाची वृत्ती अशी कशी आहे, आपल्याला लागलं किंवा आपल्याला काय जमलं तरच आपण जातो. म्हणजे आपण म्हणतो पुढच्याला ठेच मागचा शहाणा, म्हणजे आपल्याला ठेच लागेपर्यंत वाट बघायची नाही, त्याच्यानुसार जे जे उपलब्ध आहे त्यानुसार बघायचं. फक्त थोडं जागरूक झालं तर आजचा ग्राहक दिन आपला चांगला झाला असं गृहीत धरता येईल. आणि आज आपण बोलला, चांगलं उद्बोधन केलं. आमच्या प्रशासकीय लेवललाही काय असेल तरी या, कारण आपण आमचे ग्राहकच आहात, म्हणजे आम्ही काही मालक नाही, आपण एक शासन आहे, शासनाचे तुम्ही लाभार्थी म्हणजे ग्राहक आहे, त्यामुळे शासनाच्या योजनेची पण काय अडचण आली तर त्यासाठी या. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबवतो. जय हिंद, जय.
यानंतर सन्माननीय अखिल ग्राहक मंच अध्यक्ष हे आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द सांगतील असे मी त्यांना विनंती करतो.
भागामध्ये जो कार्यक्रम आयोजित केला, खऱ्या अर्थानं अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून की ग्राहक पंचायतीचं काम संपूर्ण देशभर पातळीवरती काम आहे. प्रशासन आम्हालाही मदत करत असतात. आम्ही प्रत्येक खात्यातील ज्या ज्या ग्राहकांच्या अडचणी आणि तक्रार निवारण याबाबत तालुका स्तरावरती कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रांतसाहेब आहेत, तहसीलदार साहेब आणि विविध खात्याचे अधिकारी यांच्या आम्ही एक संयुक्त विद्यमाने जे ग्राहकांचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही एक सोडवण्याचा अधिकाऱ्यांच्या बरोबर एक व्यासपीठ तालुक्यामध्ये निर्माण केलेलं आहे. की ग्राहक पंचायतची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आदरणीय बिंदुमाधव जोशी नाना यांनी पुण्यामध्ये स्थापन केली आणि स्थापन करताना ज्यावेळी एकोणीसशे शहाऐंशीला हा कायदा ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणला त्यावेळेस काही त्रुटी होत्या. त्या माध्यमातून संसदमध्ये हा कायदा आपल्या भारताचे पंतप्रधान कैलासवासी राजीव गांधी यांनी हा एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा पार्लमेंटमध्ये मांडला गेला आणि तो कायदा आपल्या अन्न नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवानजी यांनी त्या कायद्या कायद्याला मंजुरी देऊन पंतप्रधानांनी तो कायदा पास केला आणि त्याच्या अनुषंगाने कायद्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी सन एकोणीस मध्ये हा जुलै महिन्यामध्ये हा काय ह्या कायद्यामध्ये परत फेरबदल केला. ग्राहकांचे आलेले जे प्रश्न आहेत ते व्यासपीठ प्रत्येक पुणे जिल्ह्याच्या ग्राहक न्याय मंचामध्ये, जिल्हा न्याय मंच आहे, दिल्लीमध्ये आहे, या माध्यमातून आम्ही छोटे छोटे ज्या काही तक्रारी असतो किंवा काही ग्राहकांना फसवणुकीच्या बी बियाण्याच्या संदर्भात काही तक्रारी असतात किंवा इलेक्ट्रिक मोटरसायकल असेल, बी बियाणे असेल, विद्युत महामंडळ यांच्या ज्या संदर्भातल्या काही विविध खात्याच्या तक्रारी असतात, या तक्रारीच्या आम्ही ग्राहक मंचाकडे आलेली तक्रार घेतो आणि दोन्ही पार्टीला समजून सांगतो. जर नाही जर मिटलं तर आम्ही ग्राहक न्यायामध्ये दावा दाखल करून त्या सोडवण्याच्या माध्यमातून करू शकतो. आपल्या एक दौंडचं एक छोटंसं उदाहरण देतो कार्यक्रमामध्ये. एका शेजारी कृषी अधिकारी चांदगुडे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही एक केस अशी ग्राहक न्यायालयामध्ये दाखल केली होती. आपल्या दौंडमध्ये गिरीम गावातील बोंगळे भाऊसाहेबांनी शेततळ्यामध्ये जवळजवळ पंधरा लाख रुपयाचा कागद खरेदी केला होता. कागद खरेदी केल्यानंतर पारस कंपनी पुण्यामध्ये ते कंपनी साहेब ती दाद देत नव्हती. ग्राहक मंचामध्ये तालुका कृषी अधिकारी आणि समन्वयक कंपनीचे अधिकारी यांचा त्या शेततळ्यावरती पंचनामा केला. कागदाचे तुकडे पडू लागले त्या पारस कंपनीच्या कागदाचे. ग्राहक न्याय मंचामध्ये दावा दाखल केल्यानंतर आपण तो कागद साडेचार लाख रुपयाचा कागद होता. नुकसान भरपाई आपण चांदगुडे साहेब आणि कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून बारा लाख रुपये नुकसान भरपाई त्या त्याच्या माध्यमातून ग्राहक मंचाच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये एकदा गेल्या आठवड्यामध्ये एका कार्यकर्त्याने महिंद्राचा ट्रॅक्टर खरेदी केला होता. ट्रॅक्टरचं ॲव्हरेज होतं तासी एक लिटर ट्रॅक्टर डिझेल खायचं, तासाला दो एका तासाचं डिझेल तो दोन तासापर्यंत ते संपत होतं. तर त्यांनी सर्व अधिकाऱ्यांनी त्याची त्याच्या तक्रार दाखल केली तरी त्याची दखल घेतली नाही. ग्राहक मंचाच्या एका नोटिसावरती त्यांनी साहेब तो ट्रॅक्टर बदलून देण्याची एक व्यवस्था त्या डीलरनी केली. अशा माध्यमातून ग्राहक मंच तालुक्यामध्ये काम करतं आणि काम करत असताना आम्हाला प्रशासनाची अनेक माध्यमातून वेळोवेळी मदत होते. एक छोटंसं उदाहरण सांगतो, कारण आपण आता आपल्या राज्याचे बावनकुळेजी साहेब यांनी पांदन रस्ते खुले करण्याबाबत जे राज्य आणि जिल्हाधिकारी प्रांतसाहेब आणि प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांना जे आदेश दिले, आम्ही ब्रिटिश काळातला एक रस्ता होता की तो खऱ्या अर्थानं त्या काळापासून तो रस्ता बालाजी नगर ते दार नवीन गाव तो रस्ता अडवला होता, कारण ब्रिटिश काळापासून तो रस्ता होता. तहसीलदारांच्या माध्यमातून आमची चर्चासत्र आणि त्यांना आम्ही कागदपत्रे पुराव्यासही केली. तहसीलदार साहेबांनी तात्काळ कुठल्याही राजकीय पक्षाला न घाबरता प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून रस्ता खुला करून देण्याचं एक खऱ्या अर्थानं एक मोठं त्यांनी आश्वासन दिलं. अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आपण खऱ्या अर्थानं गुणगौरव करणं हे अतिशय भाग्य आहे. म्हणून मला आजी बोलण्याची संयोजकांनी जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहोत. जय हिंद, जय भारत.
तालुका लोकशाही दिन आज यवत या ठिकाणी साजरा केला जात आहे. या ठिकाणी सर्व विभागाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित आहेत. तसेच ज्याच्या ज्याच्या अडचणी असतील ते लोकही या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुका लोकशाही दिन, निवडणूक विभाग, विशेष अर्थसहाय्य योजना, कृषी विभाग दौंड, तालुका लोकशाही दिन, अनेक अशा विविध सगळ्या विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत. भूमी अभिलेख असे सर्व महसूल विभाग, शासकीय योजना ज्या ज्या असतील ते ते सर्व आज या ठिकाणी आहेत. आज शासनाच्याही योजना या ठिकाणी केल्या जात आहेत. यवत या ठिकाणी आज लोकशाही दिन म्हणून साजरा केला जात आहे. या दिनानिमित्त अनेक नागरिकांनी इथं उपस्थिती दर्शवली आहे. या ठिकाणी रेशनिंग विभाग यांचा सुद्धा पदाधिकारी उपस्थित आहेत. या लोकशाही दिनाच्या निमित्ताने अनेक नागरिकांनी सहभाग घेतला आहे. या ठिकाणी काही महसूलची कामं असतील, प्रशासकीय कामं असतील, त्या संदर्भामध्ये अनेक नागरिकांनी इथं उपस्थिती दर्शवली आहे. यांच्याकडे इथं सोनवणे साहेब, तुमच्याकडे काय टेबल आहे आज? अर्ज नोंदणी, विविध विषयासंदर्भात काही तक्रारी असतील, हां, आजच्या दिनात आलेल्या लोकांनी तुमच्याकडे अर्ज जमा करायचे, तो अर्ज कुठे जाणार, याच्यावर किती दिवसात कारवाई होईल? या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि हे आज आपल्याकडे आलेले आहेत. आणि ह्या लोकशाही दिनानिमित्त यवत पंचक्रोशीतील आणि दौंड तालुक्यातील बऱ्याचशा नागरिकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आहे.